माजी खासदार इम्तियाज जलील यांनी विविध बँक पतसंस्थांच्या घोटाळ्यामधील आर्थिक नुकसानग्रस्त ठेवीदारांना सध्या त्यांचे पैसे वसूल करण्याकरिता कोणकोणत्या प्रकारची पावले उचलण्यात येत आहे याबाबत सविस्तर माहिती देत या लढ्यात यशस्वी नक्कीच होऊ, मी तुमच्या सोबत आहे असे सांगत आनंदाने पाडवा साजरी करण्याचे देखील सांगितले आहे.
मी त्यांना सांगितलं की असे काहीही बिनबुडाव्याचे आरोप आम्ही करत नाही, सगळं डॉक्युमेंट्स आहे. त्यांना सांगितलं की साहेब, हे जे प्रॉपर्टी घेणारे जे लोक आहे, तुमच्या पोलीस डिपार्टमेंटचे पण लोक आहे, मंत्र्यांचे PA आहे, मोठे मोठे उद्योगपती आहे, जालन्याचे गोयल साहेब म्हणजे देशातले सगळे जे मोठे उद्योगपती आहे याच्यापैकी हे आहे. मग हे लोकांचे पैसे कधी मिळणार आहे? त्यांनी ऐकून घेतले. आणि खरं सांगायचे असेल की माझा खूप विश्वास आहे या पोलीस कमिशनरांवर, नवीन आलेले आहे आणि सुरुवातीपासून त्यांनी मला अनेकदा हे आश्वासन दिलेले आहे की मी आउट ऑफ the way जाऊन हे आदर्श जे ठेवीदार आहे त्यांचे जे पैसे अडकलेले आहे ते पैसे परत देण्यासाठी माझ्या वतीने जे मदत लागतील ते मदत करायला तयार आहे. अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे. आज जेव्हा आम्ही ते सगळे डॉक्युमेंट्स त्यांना दिले तर त्यांचं म्हणणं होतं की साहेब, तुम्ही काल जे व्हिडिओ तुमचा मी बघितलं होतं, जे काल मी बोललो होतो, या व्हिडिओ प्रेस कॉन्फरन्समध्ये जे मी सांगितलं होतं, त्यांनी मला सांगितलं की मी सगळं ते ऐकलं, मी बघितलं तुम्ही जे जे बोलले आहे आणि त्याच्या डिटेल्स ही काढायला सुरुवात केली आहे. आता जे एक गोष्ट नक्की की साहेब, तुमचा PSI म्हणतो रिटर्न मध्ये की याची फेरफार करू नये, तुमचा PI म्हणतो की ते आरोपीच नाही आहे, म्हणजे कुठेतरी कोणीतरी खोटं बोलत आहे. तर त्यांनी सांगितले ऑलरेडी आम्ही इंटरनल इन्क्वायरी या दोघांच्या विरोध सुरू केलेली आहे. जे त्यांची टीम आहे त्यांची इन्क्वायरी सुरू करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी मला हे सांगितलं की आता मी पुन्हा जितकं रजिस्ट्री ऑफिसेस आहे, सहनिबंधक कार्यालय आहे आणि विशेषकर ग्रामीण एरियामध्ये एक एक सहनिबंधक कार्यालयाला पुन्हा हे पत्र पाठवण्यात येईल की कोणत्याही परिस्थितीने हे आदर्श असू द्या, यशस्विनी असू द्या किंवा जे जे रजिस्टर करण्यात आलेले आहे FIR, त्यांच्या विरोधात कोणत्याही प्रॉपर्टीचा सेल किंवा परचेस किंवा फेरफार होऊ नये याचा पुन्हा एक करते.